राज्य सरकारने एकीकडे लाडक्या बहीण योजनेची पडताळणी सुरू केली आहे. अनेक बहिणींना योजनेतून वगळण्यात आले आहे, तर दुसरीकडे महिलांना लालपरीच्या प्रवासात 50% सूट अर्थात अर्ध तिकीट दिले होते. यामुळे एसटी महामंडळाला दिवसाला 3 कोटीचा तोटा झाला, अशी कबुलीच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तसंच आता यापुढे एसटीत कोणत्याही प्रकारची सवलत मिळणार नाही, असं सरनाईकांनी स्पष्ट केलेलं आहे. व्हॉइस ऑफ इंडिया या पत्रकार संघटनेच्या कार्यक्रमासाठी प्रताप सरनाईक हे धाराशिव शहरात आले होते. महिलांना एसटी प्रवासात 50% सवलत या योजनेमुळे एसटी तोट्यात गेल्याचा आरोप राज्य सरकारवर वारंवार करण्यात आले आणि सरकारने फेटाळत आले आहे. मात्र आज अखेर यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलले. पत्रकारांना एसटीमध्ये सवलत द्या, अशी मागणी सरनाईक यांच्याकडे करण्यात आली. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सवलतीमुळेच एसटी बस तोट्यात गेल्याचे वक्तव्य केले आहे. आता लाडक्या बहिणींना 50% सवलत, 75% वरील ज्येष्ठांना सवलत दिली आहे. त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की Mahamandal दर दिवसाला 3 कोटी तोट्यात आले. आता अशा मागण्यांमुळे सगळ्यांना मोफत सवलत देता येणार नाही. जर अशाच प्रकारे सवलत देत राहिलो तर एसटी Mahamandal चालवणे कठीण होऊन जाईल. यामुळे अशा सवलतीचा विचार करता येणार नाही. एसटीची सेवा ही तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचली जायला पाहिजे. पण माझा संकल्प आहे की आदिवासी बांधवांपर्यंत त्यांच्या पाड्यांपर्यंत एसटी बस पोहोचली पाहिजे, या मी मताचा आहे, असं प्रताप सरनाईक हे म्हणाले आहे. दरम्यान मी जिल्हाधिकाऱ्यांची यांची झालेली बदली कॅन्सल करून आणतो, असेही जिल्हाधिकारी यांना म्हणाले, तरी हे ते ऐकत नाही, असं वक्तव्य धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी भर बैठकीत केलं आहे. धाराशिवचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांची 2 दिवसापूर्वी सोलापूर महानगरपालिका आयुक्तपदी बदली झाली आहे. तुळजापुरात सध्या शिवसेनेच्या वतीने मोफत हॉस्पिटल उभारण्याचे काम सुरू आहे. त्याचीच पाहणी प्रताप सरनाईक यांनी केली. यावेळी बैठकीत अधिकाऱ्यांशी चर्चा करताना आता हे काम अंतिम टप्प्यात आलं आहे, पण योगायोगाने जिल्हाधिकारी यांची बदली झाली. मी ही बदली कॅन्सल करून परत करून आणतो म्हटले तरी जिल्हाधिकारी नको म्हणतात, असं प्रताप सरनाईक म्हणाले. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याची चर्चा चांगलीच रंगली आहे.